आता CBSE pattern जिल्हा परिषदला लागू करणार, त्याचा काय परिणाम होईल झेडपी विद्यार्थ्यांना?
सर, त्याचा परिणाम म्हणजे एक हा फक्त एक फोमो झालेला आहे सर, की जिल्हा परिषद आणि CBSE मध्ये मुलं ऍक्च्युअली तिथून पण चांगले लोक निघाले आहेत.
नाही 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 नाही, माझा प्रश्न असा आहे, नवीन राष्ट्रीय धोरणानुसार CBSE pattern जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांवर इम्प्लिमेंट होईल, मग त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होईल का नुकसान होईल का, त्याचे काय परिणाम होतील?
नाही, फायदाच होईल सर. कारण असं होतं सर, जिल्हा परिषदमध्ये जेव्हा आपण शिकतो 5 ते 7 आणि CBSE मध्ये शिकतो, तर ते दरी हळूहळू वर्गनिहाय वाढत जाते. CBSE वाल्यांना एक ऍडव्हान्टेज भेटतो की पुढे हे English is a universal language बनत असते आणि जिल्हा परिषदेचे मुलं जे असतात ते नो डाऊट स्किलमध्ये चांगले असतात, पण बऱ्याचदा तर ही जी दरी आहे ही भरून निघेल. म्हणजे जे इंग्लिशचं फक्त दरी भरते ती भरून निघेल सर. आणि त्यांचा पुढे जो म्हणजे मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जे गेल्यावर होतं की जिल्हा परिषदच्या मुलाला माहिती असतं सर या प्रश्नाचं उत्तर हे द्यायचं आहे, पण निव्वळ कम्युनिकेट करता येत नाही म्हणून तो बोलू शकत नाही.